नमस्कार मंडळी, तर आज आहे हरतालिका आणि हरतालिकाच्या व्रतामध्ये भगवान शिव आणि पार्वतीची पूजा केली जाते. तर सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा करतात. पूजा ही सोपी आहे, प्रत्येकाने करावी. आणि चला तर मग पूजेला सुरुवात करूयात. तर pujeche sahitya मी इथं घेतलेले आहे. हे 5 पालवे आहेत. यामध्ये फळांच्या ज्या पालव्या आहेत ते 5-5 मी गोळा केलेले आहेत. तर इथं रामफळ, सीताफळ, पेरू, आंबा हे आहेत आणि इथं फळं घेतलेली आहेत सीझनेबल जे या सीझनमध्ये असते ते काकडी, सीताफळ, सफरचंद, मक्याचं कणीस आणि इथं मुळा घेतलेला आहे. या ठिकाणी हराळी, आघाडा, फूल, नंतर पानाचा विडा, इथं साईडला तांदूळ, हळदी कुंकू, दिवा, इथं कापूर, इथं फुलं घेतलेले आहेत. यामध्ये गोकर्ण, गुलाब, इथं बेल पण आहे बघा, वस्त्रमाळ आणि इथं भस्म घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आपल्याला लागणार आहे ती वाळू, ते इथं घेतलेली आहे. इथं पिंड काढून घेतलेली आहे. आता इथं गंगा, जे शंकराच्या डोक्यातून वाहणारी नदी आहे, ही गंगा काढून घेतली इथं. आणि पार्वती, इकडं ऋषी काढायचे तसे, इथं नंदी महाराज काढायचे. कोणतीही पूजा किंवा धार्मिक कार्याची सुरुवात करताना सुरुवातीला गणपतीची पूजा केली जाते. म्हणून इथं मी एक रुपयाचे नाणे ठेवले आहे, त्यावर गणपतीची सुपारी ठेवलेली आहे आणि त्यावर हळदी कुंकू वाहिले, तांदूळ वाहिले. नंतर पानाचा विडा इथं मी ठेवलेला आहे. त्यावर पिंडीवरती बेल, फूल, हराळी, आघाडा हे ठेवलेलं आहे. नंतर फुलं ठेवून घेतलेत. जे नंदी महाराज, पार्वती, ऋषी वगैरे हे होते या ठिकाणी मी सर्व ठिकाणी फुलं ठेवून घेतली, त्यांचीही पूजा करून घेतली. फळांच्या 5 पालव्या जी ठेवलेल्या होत्या मी ते ठेवलेले आहेत. आणि इथं सीताफळ, मुळा, डाळिंब, काकडी जे काही फळं घेतलेली होती ते इथं ठेवलेले आहेत. वस्त्रमाळ घातलेली आहे, देवाला दिवा लावलेला आहे, धूप पण लावलेला आहे. आणि नंतर यानंतर कहाणी वाचणार आहे मी. व्हिडिओ स्किप न करता पहा, मी इथं संपूर्ण कहाणी वाचलेली आहे. एका हरतालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतांत चांगले असे व्रत कोणते? श्रम थोडे पुष्कळ फळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवतात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ आहे, तसेच सर्व व्रतात हरतालिकेचे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. पूर्वजन्मी ते तू हिमालय पर्वतावर केले, याच पुण्याईने मला तू प्राप्त झाली, ते तू ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी तू कसे केलेस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठे तप केलेस. 64 वर्षे तर झाडाची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःखे सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयाने त्याची पूजा केली व येण्याचेही कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविले आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयात मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळविली व आपण तिथून दुसरीकडे निघून गेले. नारद गेल्यानंतर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागवलीस. असे पाहून तुझ्या सखीने रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितलेस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे सांगून तुझ्या बापाने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. याला उपाय काय करावा? मग तुला तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापिलेस. त्याची पूजा केलीस. तो भाद्रपद दिवस शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलेस. त्या पुण्याने येथील माझे आसन हलले. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिले. वर मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, आपण माझे पती व्हावे, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचे पारणे केलेस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू झालेली हकीकत त्याला सांगितलीस. पुढे त्याने तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसात चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण केली. या हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी काढून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे. षडोपचार त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी व नंतर ही कहाणी करावी.
व रात्री जागरण करावे. या व्रताने प्राणी पापांपासून मुक्त व्हावे. साता जन्माचे पातक नाहीसे होते. राज्य मिळते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्ले तर सात जन्म वंध्या, दरिद्री व विधवा होतात. पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुहासिनीस यथाशक्ती वाणे द्यावे. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरे देवाब्राह्मणाच्या द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी सुपर संपूर्ण. प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उर सिंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे.
नंतर पांडुरंगाची आणि शंकराची आरती करून घेतली. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.